चलो तर आज सगळ्यात आधी निघालो, अ, डॉक्टरांकडे चाललो होतो आणि मला इंजेक्शन घ्यायचं होतं व्हिटॅमिन डीचं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या वेळेस. आणि तिथून निघालो आणि नंतर यांनी कुठे न्यायचं ठरवलं हे नक्की मला माहिती नाही, पण न-, निम्म्या रस्त्यावर आल्यावर कळलं की यांनी, अ, पौड रोडला नेतात ते, तिथे जिथे तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि अशी बिल्डिंग बघून ना पुन्हा घराचं स्वप्न उमेद काढतंय. आणि नंतर मग इथे आम्ही आलो मंदिरामध्ये, तर मंदिर बंद होतं, पण इथला परिसर इतका छान आणि निसर्गरम्य आहे ना, तुम्ही नक्की येऊन भेट द्या जर तुम्ही आलाच तर. आणि तुळजाभवानीचं मंदिर खूप छान आहे, सुंदर आहे. आणि आपल्या पुण्यामध्ये पण भवानी पेठेचं मंदिर आहे, ते पण आहे आणि हे पण आहे. तरी ते आजूबाजूचा परिसर खरंच खूप निसर्गरम्य आहे, कारण टेकडीवर आहे हे मंदिर आणि त्यावेळेस बंद होतं त्याच्यामुळे काही एवढी गर्दी नव्हती. मस्त असं भव्य दिव्य मंदिर आहे. नवरात्रात सुद्धा इथे जत्रा वगैरे असते बरं का, म्हणजे ज्यांना तुळजापूरला जाणं शक्य नाही ना त्याने इथं नक्की यावं. पौडला आहे हे कोथरूडच्या साईडला. आणि नंतर मग इथे बघा तुम्ही किती छान मूर्ती आहे ही. आणि नंतर तिथे, अ, जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो ना तर नऊ रूपांचं नऊ दर्शन, अ, नऊ रूपांचं दर्शन होतं देवीचं इथे. आणि प्रदक्षिणा घालून निघालो आम्ही. नंतर तिथून बाहेर पडलो, कारण खूप वेळ नाही थांबलो तिथे, त्यांना जेवायचं पण होतं, जे, अ, पहारेकरी होते त्यांना. तिथून निघालो, आम्हाला भूक लागली होती. तर नारायण खमण ढोकळा हे स-, तुम्हाला माहितीच आहे, फेमस आहे, तिथे आलो. आणि तिथे बघितलं तर बघा हा टमटम ढोकळा, सँडविच ढोकळा आणि, अ, व्हाईट ढोकळा जो असतो पांढरा ढोकळा हे बघितलं. आणि घेताना तर फक्त स-, समोसाच घेतला आणि ढोकळा पार्सल म्हणून घेतला, पण एक नंबर टेस्ट लागते इथली. आणि नाश्ता झाल्यावर तर चहा तर बनतोच, तर मग इथं चहा वगैरे घेतला. आणि तिथून पुढे बघा आता जाहिरात करायची म्हटलं तर आता आकाशात सुद्धा फुगे सोडायला लागलेत, काय म्हणावं यांना. आणि हे मला नक्की सांगा की हे काय आयटम आहे ते. तर चला व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चलो बाय.